आपण सर्वजण एक आहोत आणि सर्व मिळून मुलुंडकर नागरिक मिळून या प्रकल्पाचा विरोध करत आहोत. त्यामुळे आपली दुसरी घोषणा आहे, हम सब एक है, हम सब अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. आपल्या आंदोलनासाठी इथे उपस्थित असलेल्या सर्व मुलुंडकर नागरिकांचं आम्ही इथे स्वागत करतो. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार, अभ्यासू खासदार किरीटजी सोमय्या, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक नीलजी सोमय्या, प्रकाशजी गंगाधरे यांचं देखील आम्ही इथे स्वागत करतो आणि आपला चालू ठेवावा जोपर्यंत हा प्रोजेक्ट इथून हद्दपार होत नाही अशी आम्ही आपल्याला विनंती करतो.
भारत माता की.
PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ. मुलुंड आमचा बापाची, मुलुंड, मुलुंड आमच्या हक्काचं, मुलुंड आमच्या हक्काचं, मुलुंड आमच्या हक्काचं, मुलुंड आमच्या हक्काचं. PAP हटाओ, PAP हटाओ, हटाओ. मुलुंड आमच्या हक्काचं, मुलुंड आमच्या हक्काचा, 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 मुलुंड आमच्या हक्काचं, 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 मुलुंड आमच्या हक्काचं. PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ, PAP हटाओ.
मुलुंडमध्ये लादण्यात आलेल्या महापालिकेतर्फे मुलुंड पूर्व केळकर कॉलेज अनुपम सोसायटीच्या समोर आलेल्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी सर्व मुलुंडकर नागरिक आज इथे जमलेले आहेत. एक ठिय्या आंदोलन मुलुंडकर नागरिकांच्या वतीने आज या प्रोजेक्टच्या समोर करण्यात आलेलं आहे. सदांचं, सर्व रहिवाशांचं आम्ही मुलुंडकर नागरिक म्हणून स्वागत करतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आपण हे आंदोलन चालू केलेलं आहे. हा आज आपला काही पहिला दिवस नाहीये. मुलुंडकर नागरिक असतील, राहुल बाणवली, मयुरा बाणवली असतील, या सर्वांनी तिथे एक सह्यांची मोहीम आयोजित केली. या प्रकल्पाच्या नागरिकांनी या प्रोजेक्टच्या विरोधात, या प्रकल्पाच्या विरोधात सह्या देऊन आपला निषेध व्यक्त केला. ही लढाई त्याच्यानंतर देखील थांबली नाही. त्यानंतर आलं त्यावेळी देखील साधारणतः 500-550 लोकांनी या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी इथे उपस्थिती दर्शवली. इथे उपस्थिती नाही म्हणजे करायची आणि हात वर करून जोरदार घोषणा द्यायची आहे. सर्वात पहिली घोषणा आहे लढेंगे जितेंगे आणि दुसरी घोषणा आहे या प्रकल्पाच्या विरोधात आपण सर्व मुलुंडकर नागरिक एकत्र झालेलो आहोत आणि इथे कोणताही भेदभाव नाही आहे, कोणत्याही राजकीय पक्षाचा इथे प्रश्न नाही आहे. आपण सर्व एक आहोत. त्यामुळे हे आपली एकजूट या हिवाळी अधिवेशन नागरिकांचा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत, नागपूरच्या अधिवेशनापर्यंत पोहोचेल. आपल्या विरोधाचा आवाज मुंबई कमिशनर महापालिका आयुक्त इक्बाल चहल. लढेंगे मुलुंड आमच्या हक्काचं, मुलुंड आमच्या हक्काचं. लढेंगे हम सब जिंदाबाद.
वेगवेगळे मोर्चे आणि आता ठिय्या आंदोलन दिलेल्या अधिवेशनात देखील प्रश्न विचारला गेला.
आज मुलुंडचे आमदार, नगरसेवक, नागरिक सगळे या ठिय्या आंदोलनात येत आहे. गेले 2 महिने मी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांना आवाहन करतोय की मुलुंडचा जनतेचा सहनशीलतेचा अंत पाहू नका. आणि उद्धव ठाकरे, हे उद्धव ठाकरे सरकारनेच हे पाप आहे. हे PAP पाप उद्धव ठाकरे सरकारचं आहे. जुलै 2020 मध्ये ज्यावेळी लोक मरत होते कोविड मध्ये, त्यावेळी उद्धव ठाकरेचा महापौर किशोरी पेडणेकर, त्यांचे खासदार संजय राऊत, त्यांचे आमदार रवींद्र वायकर हे सगळे कोविडचे पैसे मोजत होते. हा PAPचा निर्णय जुलै 2020 मध्ये उद्धव ठाकरेंनी घेतला. 20,000 कोटी रुपयाची लूट आहे. उद्धव ठाकरे साहेब 20,000 कोटी पैकी मातोश्रीला किती पोहोचले?
धारावीचा हिशोब मागतायत ते तर देऊच, पण हे 20,000 कोटीचा घोटाळा मुलुंड तुम्ही 4,000 कोटीत विकली चोरडिया बिल्डरला. आणि हा चोरडिया बिल्डर कोण आहे? हा चोरडिया बिल्डर ज्या इंडिया बुल ज्याने हजारो कोटीची लूट केली, पळून गेलाय, त्यांचा बेनामी पार्टनर छोटा चोरडिया प्रमोद राका आणि हे चार्ट, हे सगळे पुरावे आहेत. मातोश्रीमध्ये मीटिंग झाली होती, कमिशनरना बोलवण्यात आले होते, या जमिनीचे मालक तिथे गेले होते. उद्धव ठाकरे पहिला ह्याचा हिशोब द्या. 50,000 लोक कुठून आणणार तुम्ही? तुमचे कागद आणि फाईल हे सगळ्या माझ्या ताब्यात आहे. इथे मानखुर्द ईस्ट, एम ईस्ट आणि एम वेस्टचे आणि कुर्लाचे लोक आणण्याचं कटकारस्थान हे इक्बाल चहलने उद्धव ठाकरे सोबत केलं होतं. म्हणून तर मुंब्रा करायचं आहे. 50,000 लोकांचं अतिक्रमण, मुलुंड पूर्वची वस्ती 1 लाख, त्यात 50,000 लोक. आणि म्हणून मुलुंडकर आता मुलुंडकरांचा सहनशीलतेचा अंत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसनी पण पाहू नये. उद्धव ठाकरे सरकारने घोटाळा केला आहे. तुमचा चहिता इक्बाल चहल त्यांनी पैशाचा हिशोब केला आहे. चौकशी झालीच पाहिजे. तुम्ही दुसऱ्या घोटाळ्यासाठी SIT करतात. मुलुंड PAP घोटाळा, मुंबई महापालिकेचा घोटाळा ते चौकशी झाली पाहिजे, नाही तर किरीट सोमय्या रस्त्यावर बसणार.
हा तुमचा घरचा आहेर देत आहे, तुम्ही का खेटर चाटताय त्यांच्यात?
अदानी हे भाजपचे जावई आहे का?
मला तेच उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे की हे मुलुंड जे तुम्ही विकलं 4,000 कोटी चोरडियाचं, तर चोरडिया काय तुमचे काय संबंधी आहेत? मातोश्री 3ची व्यवस्था त्यांनी केली होती का? मला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे, 20,000 कोटी रुपये PAP ची लूट हे सह्या तुमच्या आहेत, तर ते जे सगळ्या चोरडिया बिल्डर आणि शाहिद बालवा हे तुमचे कोण लागतात? याही लागतात का? तुम्ही ऑर्डर दिले 22 मार्च 2022 ला, तुम्ही कोविडच्या काळात 35,000 परिवार, हे ते 35,000 परिवाराची त्या मुलुंड पूर्वला त्यावेळेला कुणाला आला इथे निर्णय झाला होता, त्या फाईल लोकांच्या समोर ठेवा, मी ठेवतो. मोहम्मद भाई, सलीम भाई, आरिफ भाई, त्या मुलुंडनी काय तुमचं बिघडवलं होतं? मुंबईकरांनी काय 25 वर्ष तुम्हाला पोचलं? 20,000 कोटी लुटण्याचं पाप PAP हे उद्धव ठाकरे सरकारचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी हिंमत करावी. मुलुंडकर मुंबईकर तुमच्या सोबत आहे. उद्धव ठाकरे सरकारचा PAP घोटाळा लोकांच्या समोर येऊ द्या.
सर, अदानीच्या कार्यालयावरती मोर्चा धडकला का वाटतं येणाऱ्या काळात मातोश्रीवरती होईल?
मग नागरिक जनता जे धडकणार या महापालिकेवरती मोर्चा काढणार.
आता या उद्धव ठाकरे सरकार, उद्धव ठाकरे सेना, संजय राऊत खूप विधानसभाच्या 4 राज्यांच्या निवडणुकापूर्वी खूप बोलत होते ना संजय राऊत. आता एवढूसा चेहरा झाला, लपवत पण नाही. छत्तीसगडमध्ये काँग्रेस येणार, मध्य प्रदेशमध्ये पाणीपत होणार, राजस्थानमध्ये राहुल गांधी जिंकणार. तर जनता 2020 मध्ये 2024 मध्ये 3 निवडणुका येत आहेत, लोकसभेचा, विधानसभेचा, महापालिका. उद्धव ठाकरे सेनेचा एक एक मतांचा हिशोब मुलुंडकर करणार.
तर राज्यात तुमचं सरकार असताना देखील तुम्हाला ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आली.
मुलुंडकरांसाठी, मुंबईकरांसाठी संघर्ष करावाच लागतो. कारण असं आहे की ब्युरोक्रेट तेच आहेत, इक्बाल चहल तेच आहेत, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना घाबरवतायत. म्हणून हा चार्ट मी घेऊन आलो आहे. हा पैसा कुठून आला, कुठे गेला. आणि एवढंच नाही, हा आता चोरडिया जे पुण्यात PS Kulkarni याचा जो घोटाळा झाला त्या जमिनी पण आज चोरडिया बेनामी पद्धतीने घ्यायला निघाला आहे. म्हणजे मुलुंडला बुडवल्या, मुंबईला बुडवल्यानंतर आता तो पुणे बुडवायला निघाला आहे. मला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे, चोरडिया तुमचे जावई आहे का? शाहिद बलवा तुमचे व्याही आहे का? की मग चोरडियांना व्याही करायचं ठरवलं आहे? तेही सांगा ना. 20,000 कोटी रुपये शाहिद बलवा चोरडियांना आपण बक्षीस दिले का हो? व्याही करणार आहात का त्यांना?
तर रात्रंदिवस काम सुरू असते, अनेक प्रकरण देखील पुढे असते, कशा रीती पाठपुरावा?
सगळ्यांचा पाठपुरावा चालू आहे. दुसऱ्या बाजूला जनतेत आंदोलन पण सुरू आहे. आज भारतीय जनता पक्षाचे मुलुंडचे आमदार, नगरसेवक सगळे या ठिय्या आंदोलनात सहभागी होत आहेत.
PAP को लेकर लगातार आंदोलन किए जा रहे हैं. इसके पहले भी कई दफा आंदोलन की गई है. आज भी जो है कि आंदोलन किए जाने का इशारा दिया गया था. उसके बाद आज सड़क पर नागरिक उतरे हैं, आप भी उतरे हो.
आज पुन्हा एक बार मुलुंड की जनता सड़क पर आई है. ये PAP यानी पाप उद्धव ठाकरे सरकार का है. कोविड के समय पर चोरडिया बिल्डर्स और शहीद बालवा इनको 20,000 करोड़ की लूट का लाइसेंस उद्धव ठाकरे जी ने दिया. धारावी प्रकल्प के बारे में उद्धव ठाकरे बोलते हैं तो जरा PAP प्रकल्प के बारे में बताओ ना. 20,000 करोड़ की लूट आपने मुंबई कर से लेके ये शाहिद बालवा और चोरडिया बिल्डर को दी. क्या आप उनको ब्याही बनाने वाले हो? आपके क्या उनके परिवारों के साथ संबंध जोड़ने वाले हो? कोविड के समय पर उद्धव ठाकरे सरकार, उनके महापौर किशोरी पेडनेकर, उनके मंत्री रविंद्र वायकर, उनके सांसद नेता संजय राउत, ये सब कोविड के समय पर पैसे गिनते थे. कोविड की कमाई, किसी ने खिचड़ी की कमाई ली, किसी ने मृतदेह का कफन बेचा. उद्धव ठाकरे ने मुलुंड को 4,000 करोड़ में बेचा.
सवाल ये भी उठाया जा रहा है कि सरकार आपकी है और एक तरफ आप आंदोलन कर रहे हैं PAP को बचाने के लिए, इनमें किन अधिकारियों?
उद्धव ठाकरे सरकार का ये घोटाला है और वो घोटाला अभी हमने एक्सपोज किया है. आप देख सकते हो ये चार्ट, ये चोरडिया बिल्डर के पास जो पैसा रहा है, इंडिया बुल ने चोरा था, उसका ये बेनामी है. मुंबई को लूटने के बाद में अभी ये चोरडिया बिल्डर पुणे लूटने चला है. पुणे में डीएस कुलकर्णी, उन्होंने जो घोटाला किया, अब उसकी प्रॉपर्टी बेनामी पद्धति से चोरडिया ले रहे हैं. और इसीलिए मेरा एकनाथ शिंदे जी मुख्यमंत्री से प्रार्थना है, ब्यूरोक्रेट आपको डरा रहे हैं, ये इकबाल चहल उद्धव ठाकरे की 20,000 करोड़ की चोरी में पार्टनर है और वो आपको डरा रहा है. घोटाला उन्होंने किया, उन्हें सजा मिलनी ही चाहिए.
धारावी का जो रीडेवलपमेंट है उसको लेकर बताया जा रहा है, उसको लेकर ये क्लेम किया जा रहा है कि अडानी जो है वो किसी के जवाई लगते हैं, इसकी वजह से उन्हें ये परियोजना दी जा रही है. तो वहीं दूसरी तरफ ये जो PAP का घोटाला है ये उद्धव ठाकरे की ओर से किया गया है, ऐसा क्लेम किया जा रहा है. इस तरीके से
अब उद्धव ठाकरे सरकार जवाब देना, क्यों नहीं जवाब दे रही है? बोलती बंद हो गई. अदानी का तो कब प्रकल्प होगा, क्या उसको क्या, वो क्या ब्याही है क्या देवेंद्र फडणवीस को दामाद है क्या? तो उद्धव ठाकरे भी आप जवाब दो. 20,000 करोड़ का लाइसेंस दे दिया, 2,000 करोड़ चले गए चोरडिया के बैंक अकाउंट में, तो क्या चोरडिया आपके ब्याही है? उनके घर के साथ आप घरेलू संबंध बनाने वाले या शाहिद बालवा के साथ में? उद्धव ठाकरे को जवाब देना ही पड़ेगा.
आंदोलन के आगे की भूमिका क्या रहेगी? लगातार
आज वापस गत रविवार को हमने प्रदर्शन किया, आज ठिय्या आंदोलन है और सप्ताह भर के अंदर शिंदे सरकार ने इस संबंध में कठोर निर्णय नहीं किया तो किरीट सोमय्या सड़क पर बैठेगा और इस आंदोलन को और तीव्र स्वरूप दिया जाएगा.
Thank you.
तुमचं सरकार असताना त्यांना घरचा देतात, तुम्ही त्यांच्याच विरोधात आंदोलनात बसता.
अधिकारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना घाबरवत आहेत आणि म्हणून मुलुंडची जनता संतापली आहे. आणि उद्धव ठाकरे जे धारावीचे त्यांचे टक्के मोजण्यासाठी रस्त्यावर उतरू शकतात, तर किरीट सोमय्या मुलुंडच्या लोकांसाठी रस्त्यावर निश्चित उतरणार. पार्टीने मला जबाबदारी दिली आहे, या जनतेने आमच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. घोटाळा ठाकरे सरकारने केला आहे, त्याचा हिशोब व्हायलाच हवा.
स्वतःच्या सरकार विरोधात आंदोलन करायला
विरोध उद्धव ठाकरे सरकारचा आहे. उद्धव ठाकरेंनी पैसे मोजले आहेत. 20,000 कोटी किती काय रेट द्यायचा, कसा द्यायचा, या सगळ्यावर जो LOI issue झाला तो मार्च 2022 मध्ये झाला आहे. वर्क ऑर्डर मार्च 2022 मध्ये निघाली आहे. म्हणून उद्धव ठाकरेंचा हिशोब घेण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी हिंमत आणखीन थोडी दाखवावी असं आवाहन करतोय.
अदानी हे जावई आहेत का भाजपचे, असं देखील काल.